चला जॅगवार आणि महाकाळला जुता. झेंडीवाले गाड्या सोडा, बाकीच्यांनी साईडला थांबा, गर्दी करू नका तिथे. चला झेंडा पंच गाड्या सोडा, गाड्या पटपट सोडा, बाकीच्यांनी गर्दी करू नका. चला लाईन क्लिअर आहे, गाड्या सोडा पटपट, बाकीच्यांनी साईडने व्हा. बैल तुफान आहे,
चला भाऊ, निसर्गाचा कोप दिसून राहिला, लवकरात लवकर बैल हाणून घ्या.
गर्दी करू नका तिथे, बैल जुतू देत नाही. गाड्या सोडणारे पंच गती घ्या.
सर्व लाईन क्लिअर झालेली आहे. जॅगवार आणि महाकाल.
चला गाडी सोडा झेंडेवाले, गाडी सुटली आहे. सुंदर अशी पळती बघा, धुराळा उडतोय बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा.